आपण पाहतात Kalakunj 24 tas. Nashik Lok Sabha मतदारसंघामध्ये मतदान सुरू झालेलं असून आपण आता नाशिकच्या पेठे विद्यालयाच्या मतदान केंद्रावरती आहोत. या ठिकाणी सकाळी 7 वाजेपासून मतदान सुरू झालेलं आहे. अतिशय उत्साहाच्या वातावरणात आणि गर्दीमध्ये मतदान होत आहे. या ठिकाणची व्यवस्था अतिशय चोख व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे. पोलीस बंदोबस्तसुद्धा अतिशय व्यवस्थित आहे आणि लोकांचा उत्साहही अतिशय आहे. लोकशाहीचा हा उत्सव सर्वजण अतिशय उत्साहाने हे करत आहेत. या ठिकाणी लहान मोठे, त्याचप्रमाणे वयस्कर आणि अपंग लोकसुद्धा या ठिकाणी येत आहेत. आपण या संदर्भात आपण मतदान केलं का सर?
हो मग सर.
आपण मतदारांशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत. सर, आपलं नाव काय सर?
फक्त ऐकू. हा दादा बोला. दुर्गेश पारख.
दुर्गेश पारख.
पारख.
आपण मतदान केलं का आता?
हो, येस दादा.
बरं, कसं मतदानाची परिस्थिती काय आहे इथं?
एकदम व्यवस्थित आणि सुरळीत चालू आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, शांततेत व्यवस्थित चालू आहे.
बरं बरं, या लोकशाहीचा जो उत्सव आहे, ह्या उत्सवाबद्दल काय सांगाल तुम्ही? लोकशाहीचा उत्सव म्हणजे हे मतदान.
काही नाही, सगळ्यांना एकच आव्हान आहे का सगळ्यांनी येऊन पटापट आपलं मतदान करणे, एवढीच एक कळकळीची विनंती आहे, बाकी काय नाही.
हां, अच्छा, धन्यवाद. या ठिकाणी अनेकांनी आपापलं मतदान केलेलं आहे. त्याचप्रमाणे इथे पोलीस बंदोबस्तसुद्धा अतिशय सुरेख ठेवलेला आहे. तेव्हा सर आपल्याशी सर या सर, या ठिकाणी पोलीस बंदोबस्तसुद्धा अतिशय चोख ठेवण्यात आलेला आहे. लोक अतिशय उत्साहाने मतदानामध्ये भाग घेत आहेत. तर सर, आपण जरा पोलीस बंदोबस्ताबद्दल, ठीक आहे. या ठिकाणी आपण अजून एक दोन लोकांशी बोलणार आहोत. मॅडम जरा या इकडे, या इकडे, इकडे या. आपलं नाव काय मॅडम?
बोला.
आपलं नाव सांगा.
हा, आमचं नाव रमेश सुराणा.
रमेश सुराणा.
हो.
कुठे राहता आपण?
आपण ते रामवाडीत राहतो.
रामवाडी राहता.
हो.
बरं, आपण मतदान केलं का?
हो, मतदान केलं.
बरं, काय आपलं काय प्रतिक्रिया आहे मतदानाबद्दल? काय व्यवस्था कशी आहे इथली?
मतदान प्रतिक्रिया म्हणजे चांगल्यापैकी.
इथली व्यवस्था कशी आहे?
हां हां, मतदानाची व्यवस्था चांगली आहे, भरपूर आहे.
इथली व्यवस्था कशी आहे मतदानाची?
ताबडतोब मतदान झालं आमचं म्हणजे.
तुमचं बोट दाखवा आणि ID card आहे का?
हो.
आधार कार्ड दाखवा, कार्ड दाखवा, ID card दाखवा तुमचं.
आहे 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 आहे. हो हो हो
धन्यवाद.
हो, धन्यवाद.
आपण मतदान केलं आणि लोकशाही. यस, या, तुमचं नाव सांगा मॅडम.
व्यवस्थित चालू. सुमन शरद वाळके.
सुमन वाळके.
सुमन शरद वाळके.
तुम्ही मतदान, इकडे बघा, इकडे बघा, सुंदर मंदिरात जायला आपण मतदान केलं का?
सुंदर नारायण मंदिर. हो.
बरं, काय कसं वाटलं? मतदानाची परिस्थिती कशी आहे?
व्यवस्थित चालू आहे परिस्थिती व्यवस्थित.
व्यवस्थित चालू आहे. आपण मतदान का बरं केलं? कोणाच्या सांगण्यावरून केलं का स्वतःच्या मनाने केलं?
नाही, स्वतःच्या मनाने करतो, आपलं कर्तव्य बजावलं.
स्वतःच्या मनाने केलं. बरं, धन्यवाद. कर्तव्य म्हणून यांनी मतदान केलेलं आहे. यांना कोणी सांगितलं, स्वतःच्या मनाने ते मतदानाला आलेले आहेत. अतिशय आनंदाची गोष्ट आहे. मॅडम, आपलं नाव का?
योगिता केदारजी लड्डा.
हां हां,
योगिता केदारजी लड्डा.
अच्छा, लद्दाख. कुठे राहता तुम्ही?
RK.
रविवार कारंजावर राहतात.
हो,
बरं, तुम्ही एकटेच आलात की सहकुटुंब आलेला आहात तुम्ही?
सहकुटुंब आलंय.
सहकुटुंब आलेला आहात. बरं, काय हा जो लोकशाहीचा उत्सव आहे चालू, याच्याबद्दल काय सांगाल? मतदान का करावं?
मतदान सर्वांनीच करायला पाहिजे.
हां,
लोकशाही म्हणजे सगळ्यांचाच अधिकार आहे तो.
हा अधिकार आहे, बरोबर.
सगळ्यांनी सहकार्य करायलाच पाहिजे, मतदान करायला.
तुमचा बोट दाखवा, तुमचं बोट दाखवा आणि कार्ड पण दाखवा तुमचं. बरं, मतदान केंद्रावरची व्यवस्था कशी वाटली आपल्याला? व्यवस्थित आहे, छान आहे.
व्यवस्थित, एकदम छान. हो हो.
बरं, तुम्ही काय स्वतःच्या इच्छेने आलात का कोणी तुम्हाला सांगितलं जा म्हणून?
नाही, स्वतःच्या इच्छेने.
स्वतःच्या इच्छेने आलात. धन्यवाद. या ठिकाणी आपण बघतो आहोत की अतिशय उत्साहात लोक मतदानासाठी भाग घेत आहेत. आणि एक मिनिट, पहिलं मतदान आहे का ते बोलून एक बेबी एक बेबी एक जसे वेगवेगळ्या प्रकारचे एक तरुण मतदार सुद्धा आहेत. हे काय नाव मॅडम, काय नाव तुमचं?
पवित्रा जोशी.
पवित्रा.
जोशी.
पवित्रा जोशी ही मुलगी पहिल्यांदा मतदानाला आलेली आहे. आणि मतदान झालं का तुझं?
हो.
हा, बोट दाखव आणि कार्ड पण दाखव तुझं. हे कार्ड दाखव, हे दाखव. हां, तर पहिल्यांदा तुम्ही मतदान करता आहात, तुमचा अनुभव कसा आहे मतदानाचा?
हो, पहिल्यांदा आहे.
काय वाटतंय तुम्हाला? काय?
छान वाटलं, उत्साह होता पहिल्यांदा कसा असेल.
हां,
आणि केलंय पहिल्यांदा.
मोठ्याने, थोडं मोठ्याने.
चांगलं वाटलं पहिल्यांदा, म्हणजे उत्साह होता कसं पहिल्यांदा.
उत्साह होता आणि लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी होताना आनंद वाटतोय तुम्हाला?
हां. हो, खूप आनंद वाटतोय.
तुम्ही एकटे आलात की तुमच्या सहकुटुंब आलेलं आहे?
नाही, पूर्ण कुटुंब आलंय.
वा, धन्यवाद. चला, thank you, very good. या, तुम्हाला बोलायचं का? बोला. आपलं नाव सर?
हो, नमस्कार. मी नितीन गायधनी बोलतो आहे. मी इथे गायधनी गल्ली रविवार करंजावर राहतो.
नितीन गायधनी. ओके, तुमचा हात बोट दाखवा.
तर मी जस्ट मतदान करून आलो आहे.
हां हां
आज मी 58 वर्षाचा आहे. गेले जवळजवळ 32-33 वर्ष मी मतदानाचा हक्क अबाधितपणे बजावतो आहे आणि लोकशाहीचा उत्सव असाच साजरा व्हावा आणि सरकार आपल्या मताने यावं ही आमची इच्छा आहे.
हां हां, त्याला येईल. हां हां, अरे वा वा, हां, हे फार महत्त्वाचं आहे.
म्हणून सगळ्यांनी भरघोस मतदान करावं, भरघोस मतदान करावं ही सगळ्यांना मी अपेक्षा व्यक्त करतो.
धन्यवाद, फार महत्त्वाचा मुद्दा तुम्ही या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. सर बोलतील का? या ठिकाणी एक आजोबा मतदानासाठी आलेले आहेत. सर, आपलं नाव काय?
सुधाकर दत्तात्रय गायधनी.
सुधाकर दत्तात्रय गायधनी.
हां, इथे रविवार पेठेमध्ये.
राहायला कुठे आपण? रविवार पेठेमध्ये आहात. तुमचं बोट दाखवा. मतदान केलं ना तुम्ही?
हो, केलं की
हां, अंगठा दाखवा. हां, किती वर्षापासून मतदान करताय तुम्ही?
बरेच वर्षापासून, म्हणजे जसं वय झालं तसंच.
बऱ्याच वर्षापासून करताय, वय झाल्यापासून.
हां, मतदानाचं वय झालं तसं.
पण मग अच्छा, म्हणजे 18व्या वर्षापासून मतदान करता आहात.
हो हो,
आता आतमध्ये तुम्हाला कसा इथं मतदानाचं हे कसं वाटलं?
व्यवस्थित छान वाटलं.
व्यवस्था सगळी चांगली आहे, कुठे अडचण आली नाही तुम्हाला?
चांगली चांगली. नाही नाही, काही नाही.
बरं, लोकांनी मतदान करावं याबाबत तुमचं काय आव्हान आहे लोकांना?
लोकांनी मतदान करावं, योग्य माणसाला निवडून द्यावं,
हां, बरोबर आहे.
हां.
ओके, चला, आपण या मतदानाच्या प्रक्रियेत सहभागी झालात त्याच्याबद्दल धन्यवाद. Kalakunj 24 तासतर्फे आपलं सुद्धा या ठिकाणी स्वागत आहे. धन्यवाद.